Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा संध्याकाळचे वाजलेत 7 वाजून गेलेत आणि देवापुढे दिवा बिवा लावलेले आहे. आता आज आहे हनुमान जयंती, म्हणून म्हटलं चला आता देवाला तर जाऊन येऊया, म्हणून आम्ही दोघंही निघालोत. हे तयार होत आहेत आणि मी झाली तयार. तर चला आज दर्शन तर घेऊन येऊया. आज आहे शनिवार, तर आज काय एवढा म्हणजे विरांशकडे जाण्याचाही लोड नव्हता दुपारी. आज दोघांना पण सुट्टी होती, त्याच्यामुळे थोडी विश्रांती पण घेतली आज. आणि मग हे आले आणि म्हटलं चला आता देवदर्शन करून येऊया. चला हे पण तयार झाले. तर आता स्कार्फ लावायची माझी, बांधायची माझी. बघा ही तयारी आहे. चला आता निघालो. आता इकडची लाईट राहू दे, किचनची का बंद करू किचनची, पण चार्जिंगची राहू दे ती, इकडचं पण चार्जिंगचं राहू दे. हे बंद करूया. वारं मस्त सुटलं आहे बघा. हे बघा इथे आम्ही हनुमान मंदिराच्या इथं पोचलो, पण इथे एवढी गर्दी होती इथे की आत पण सोडत नव्हते, कारण का आरतीची वेळ झाली होती. तर त्यांनी गेट लावून घेतला अक्षरशः, आणि हे बाकीचे बाहेर उभे राहिलेले होते. मग चला जाऊ दे, आपल्याला तर दर्शन होणार म्हणून आम्ही दुसरीकडे गेलो. हे बघा इकडे इथे पोचलो. इथे पण गर्दी होती, पण मग आतमध्ये प्रवेश होता, त्याच्यामुळे आम्ही इथे दर्शनाला थांबलो रांगेमध्ये. म्हणलं आज दर्शन घेऊनच जायचं, आता आलो तर घराच्या बाहेर पडलो तर दर्शनासाठी दर्शन घेऊनच जाऊया म्हटलं. मग हे बघा तरी आतमध्ये सुद्धा इतकं चला चला पुढे चला पुढे असं चाललं होतं. हे पहा रस्त्यावर सुद्धा एवढी ट्रॅफिक जाम झाली होती, त्याच्यामुळे हे पुढे ह्यांची गाडी काढण्यासाठी हे साईडला गेले होते तिकडे, आणि मी इकडे पायी पायी चालले होते बघा. आणि हे पहा फायनली दर्शन घेऊन आम्ही आता घरी निघालोत. बरं झालं म्हणलं आज दर्शन तरी झालं. हे बघा भाजी ठेवायला मी आली वरती, आलो आम्ही. <clears throat> काय गर्दी, प्रचंड गर्दी होती.
भाजी आणली येताना तर बघा काय भाजी घ्यावी रोजचा प्रश्न आहे तो, करायचा प्रश्न आणि आणायचा काय, आणायची काय भाजी हा प्रश्न. तरी त्यातल्या त्यात जे मला दिसलं ते आणलं. मला सकाळी हे म्हणले होते की आपण संध्याकाळी जेवायला जाऊ बाहेर. काय करतात कोणास ठाऊक. आता 8:15 तर झालेले आहेत बघा येता येतच. आणि जर म्हटले जाऊ तर जायचं, नाही तर बसायचं आपलं स्वयंपाक करायचं याच्यानंतर. बघू आता काय म्हणतात. त्यांचं फोनवर बोलणं चालू आहे, ते आहेत खाली आणि मी आलेली घरात वरती. बघूया म्हटले तर जाऊया, नाही म्हटले तर स्वयंपाक करायला चालू करते नेहमीचं आपलं. चला विरांशकडे जाऊन आलो. विरांश काय घरी नव्हता, तर तुझी सायकल देऊन आलो. सायकल राहिली होती इथे. आता कपडे चेंज करते आणि लागते स्वयंपाकाला. हे काय म्हणले नाहीत जायचं म्हणून बाहेर. चला कपडे चेंज केले, आता फ्रेश झाले तर स्वयंपाकाला लागायचे. 8:15 वाजून गेलेत, 8:30 झालेत. 8:15 काय, 8:15लाच आम्ही इथे येऊन भाजी ठेवून गेले मी. आणि येताना काय झालं, इडलीचं पीठ आणलेलं आहे. तर हे बघा इडलीचं पीठ आणलेलं आहे, उद्यासाठी आणलं होतं पण आता आत्ताच करणार आहे. आणि 1 किलो आहे, भरपूर आहे. आणि नारळ आणलेले, आता नारळ सोलून यांना सांगते नारळ सोलून द्या, म्हणजे चटणी करता येईल. म्हणजे फक्त चटणी आणि इडली, हे चटणी आणि डोसा करता येईल आता मला. हे बघा इकडे तवा गरम करायला ठेवला आहे. हे बिडाचा तवा असल्यामुळे ना त्याला बघा आधीच ठेवलं आहे गरम करायला. हे बघा इकडे करते डोसे. चटणी केलेली आहे, चटणी काढायची मिक्सरमधनं, मिक्सरच्या भांड्यातनं. हे बघा त्यात ठेवले. चटणी काढते मी, झालेली आहे. आणि त्याला फोडणी देते. आता चांगले यायला लागले डोसे. काय होतं तवा तापायला वेळ लागतो जरा. इथं भांडं होतं ना ते मिठाचं, ते त्यात काढलं की चाललं असतं. चला हे बघा इकडे केली चटणी आणि त्याला फोडणी दिलेली आहे चटणीला. आणि इकडे चालेत माझे डोसे. चला होऊ द्यायला व्यवस्थित, मग उलटते. तवा फारच जड आहे तवा.
हे बघा इकडे माझे आता डोसे तयार झाले सगळे. आता आम्ही बसणार आहे जेवायला. या सगळेजण तुम्ही पण जेवायला. हे बघा इकडे चटणी, डोसे आणि ह्यांनी घेतलेले पिचको. मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे बघा रविवार. रविवारचा दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस ह्यांचा असतो, पण माझा सगळा दिवस कामाचा असतो. चला असो, चला मी करते आता. आपल्याला सुट्टी नसते, आपल्याला काम. हे बघा आमच्या इकडे नाश्त्याची तयारी चालू झाली आहे. <clears throat> आता हे जाणार आहेत सासूबाईंना भेटायला नंदेकडे. तर मी केलेला आहे हे बघा चिवडा त्यांना द्यायला. आणि आमचं नाश्त्याचं आहे बघा काल डोशाचं, तर माझ्यासाठी केला आहे डोसा. ह्यांना आवडतो उत्तप्पा. मग मी आता कांदा टोमॅटो पटदिशी चिरते आणि मिस्टरांना करते उत्तप्पा. आणि हा चिवडा भरून ठेवते कॅरी बॅगमध्ये देण्यासाठी. मला काय मी डोसा केलं काय उत्तप्पा केलं काय, मी आता ह्यांना आवडतो म्हणून करते बघा उत्तप्पा. आणि हे गेलेत आंघोळीला, मिस्टर गेलेत आंघोळीला. तोपर्यंत मग काय करते, कुठं ठेवली कोथिंबीर, ते सगळं घेते जवळ, कांदा टोमॅटो कोथिंबीर सगळं घेते जवळ, चिरून बिरून सगळं तयारी करून ठेवते. मग करते उत्तप्पा. नंतर कालची चटणी आहे रात्रीची, बघू चांगली असेल तर ती वापरते. फ्रीजमध्ये ठेवली असल्यामुळे चांगलीच राहणार आहे. हे ना सोलापुरी चुरमुरे आणि शेंगादाणे बघा केवढे मोठे आहेत. हे बघा हे शेंगादाणे केवढे मोठे आहेत सोलापूरचे. आता मी पिशवी घेतलेली आहे, त्याच्यात भरून ठेवते. हे बघा इकडे कांदा बारीक करून घेतलेला आहे. आता मिस्टरांची झालेली आंघोळ. नाश्ता आज करायला किती उशीर झालाय बघा, संडे असल्यामुळे. मग काय तुम्ही आतमध्ये येऊ का बाथरूममध्ये तुम्हाला? तुमची आंघोळ झाल्याशिवाय नाश्ता कसा करू सांगा बरे. हे लगे मुनगट मानगुट हलवायला लागले. मग आता काय आंघोळ झाल्याशिवाय नाश्ता करत नाहीत. आंघोळीच्या आधी नाश्ता कसं द्यायचा सांगा मला. हा हो करा दे.
हेच वाक्य तुम्ही इतरांना सांगता, ते नाश्ता केल्याशिवाय, आंघोळ केल्याशिवाय खात नाहीत.
हो, मग आंघोळ घालून केल्याशिवाय एका दिवस काय हरकत आहे असं म्हणते मी.
ज्यावेळेस तुम्ही बिना आंघोळीचे नाश्ता करत असतात तुम्ही, त्यावेळेस मी करत नसतो हे तुम्ही लोकांना सांगत असता.
कोण नाही, मी बिना आंघोळीची नाश्ता कधीच करत नाही. तुम्हाला माहिती आहे माझी देवपूजा पहिला सकाळी असते.
हे सोलापूरला तू सांगितलेला किस्सा.
सोलापूरला ना बिना आंघोळीची नाही काय, ह्यांच्या आधी नाश्ता केला म्हटलं मी पहिली वेळ, म्हणजे सोलापूर माहेर असल्यामुळे ह्यांच्या आधी नाश्ता केला असं सांगितलं मी. देवपूजा झाली होती त्यावेळेस माझी.
मी सोलापूरला गेल्यानंतर तसं देवपूजा केली. हे बघा, माझी सगळी कामं आवरलीत. हे गेले सासूबाईंकडे आणि पिल्लो माझं विरांश नातू आणि रसिका आली होती आणि मग ते अर्धा पाऊण तास ते होते आणि ते येऊन गेल्यानंतर मी हे बघा सगळं आवरलेलं आहे. पुसून घ्यायचं तुम्हाला झाडून, सकाळी झाडून झालं होतं, पुन्हा एकदा झाडून घ्यावं लागत असतं. झाडून पुसून झालेलं आहे, सगळं घर आवरलेलं आहे. हे पहा, सगळं घर आवरलं जिथल्या तिथे आणि किचन पण आवरलेलं आहे. पण मला आता धपाटे करायचे आहेत. मी धपाट्याचं तिंबून ठेवलं आहे. मी थोडं काय केलं, विरांशला पण दिलं. म्हणजे आता मम्मी काय करायचं की दुपारी पिल्लूला पुन्हा जेवायला त्याचं वेगळं करावं लागतं ना, तिखट नाही तर. म्हटलं अगं आमच्यात तिखट नाही चालत. तर हे बघा, मी असं तिंबून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. फ्रीजमध्येच ठेवलं होतं तिंबून. हे बघा, थोडंसं सैलच झालेलं आहे. यात कांद्यामुळे काय होतं, थोडंसं लूज पडतं नंतर ना. तर कांदा हे घातलं आहे, कोथिंबीर, लसूण, जिरे, तिखट, मीठ, हळद. तिखट अगदी थोडंसं टाकलं आहे, आमच्याकडे जास्त चालत नसल्यामुळे हे बघा थोडंसं टाकलेलं आहे आणि तिंबून ठेवलेलं आहे मी आता. आणि धपाटे करायचेत आता. हे येतीलच, म्हणतील अजून झालं नाही का तुझे, मी जाऊन आलो पण आईकडे भेटून आलो तरी तुझे अजून झालं नाही का असं मला म्हणतील. पण मला सगळं आवरण्यामध्येच वेळ गेला. आणि मुलीचा पण फोन, आज छोट्या मुलीचा फोन आला, प्राजक्ताचा पण फोन आला. मग फोनमध्ये बोलण्यातच अर्धा पाऊण तास गेला. आणि आता बघा तवा ठेवलेला आहे. तर आता करते मी धपाटे. चला तर तुम्हाला आता ते मी आज मी कसं करते, फडक्यावर करते, नाही तर मी थापून करत असते. एक कापड घेते, कापडावर करते. हे बघा, इथं पांढरा कपडा घेतलेला आहे आणि पाणी घेतलेलं आहे. हा ओला करून घेते. हे बघा, असं थापून घेतलेलं आहे मी आणि टाकते आता तव्यावर. चला, हे बघा इकडे धपाटा असा उलटलेला आहे आणि पुन्हा आता मी दुसरा धपाटा करते. या सगळेजण धपाटे खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.